लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खालावलेल्या पाणी पातळीमुळे गंगापूर धरणातून नाशिक शहराला पाणी पुरवठा करताना मोठ्या अडचणी येत आहेत. याच अडचणी लक्षात घेत कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी पुरवठा विसर्जित करण्यात आलेला आहे. मात्र गंगापूर धरणाला पाणी देण्यास कश्यपीतील स्थानिकांनी कडाडून विरोध केलेला होता. या विरोधाला जुमानून प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात गंगापूर धरणात पाण्याचा विसर्ग सुरू केला. मात्र अजूनही कश्यपी धरणावर पाण्यासाठी स्थानिकांचे आंदोलन हे सुरूच आहे. सोमवारी कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी पुरवठा करण्यात आला. गंगापूर धरणात सोडलेलं पाणी बंद करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. तसेच धरणासाठी जमिनी दिल्या, मात्र धरण झाल्यापासून मागण्याच पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळे शेतकरी तीव्र नाराजी व्यक्त करत आहे. स्थानिक लोकांसाठी तीस टक्के पाणी आरक्षित ठेवण्याची मागणी केली जाते. तसेच स्थानिकांकडून गंगापूर धरणात पाणी सोडण्यास विरोध केला जात असल्यानं कश्यपी धरणावर पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात पाणी विसर्ग सोमवारी करण्यात आलेला आहे. इकडे या पाण्यामुळे नाशिककरांची तहान भागणार आहे. मात्र कश्यपी धरण पूर्ण रिकामे होत असल्यानं संतप्त शेतकरी, ग्रामस्थ कश्यपी धरणावर आंदोलन करत आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.